अगदी बरोबर. आणि आपल्या सगळ्यांबरोबर असं होतं नाही का? आपण लिफ्टची वाट बघतोय किंवा समजा चहा उकळतोय आणि तो 30 सेकंदांचा रिकामा वेळ मिळताच आपला हात आपोआप खिशातल्या फोनकडे जातो. आपण सतत काहीतरी करत राहण्याचं, प्रोडक्टिव्ह आशयाच्या इतक्या सवयीच्या झालो आहोत की कंटाळा या शब्दाची भीतीच वाटते. पण गंमत अशी आहे की आपल्या सर्वोत्तम कल्पना नेहमी शॉवरमध्ये किंवा गाडी चालवतानाच का येतात? आज आपण ह्याच रहस्याचा छडा लावणार आहोत की कंटाळा येणं खरंच वाईट आहे की आपल्या मेंदूसाठी ते एक गुप्त वरदान आहे.
अगदी बरोबर. आणि हा केवळ एक अनुभव नाहीये, यामागे एक भक्कम न्यूरोसायन्स आहे. आपण आज हेच बघणार आहोत की जेव्हा आपण काहीच करत नसतो तेव्हा आपला मेंदू आतमध्ये किती अविश्वसनीय गोष्टी करत असतो. आजची आपली चर्चा याच विषयावर आहे, कंटाळ्याची शक्ती.
चला तर मग सुरुवात करूया या सततच्या धावपळीपासून. एक संशोधन सांगतं की आजकाल आपण सरासरी दर 45 सेकंदांनी आपलं लक्ष एका कामावरून दुसऱ्या कामावर वळवतो. म्हणजे ईमेल बघता बघता व्हॉट्सअप मेसेज, तो बघता बघता इंस्टाग्राम स्क्रोलिंग, याला टास्क स्विचिंग म्हणतात, बरोबर?
हो, आणि हे ऐकायला जरी कार्यक्षम वाटलं तरी ते फारसंच चांगलं नाही. सततच्या टास्क स्विचिंगमुळे आपल्या मेंदूतील ग्लुकोजसारखी महत्त्वाची ऊर्जा वेगाने संपते. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर आपला मेंदू थकतो. पण याउलट जेव्हा आपण स्वतःला थोडा वेळ कंटाळा येऊ देतो तेव्हा मेंदू एका खास आणि अत्यंत सक्रिय अवस्थेत जातो. याला वैज्ञानिक डिफॉल्ट मोड नेटवर्क किंवा DMN म्हणतात.
थांबा, डिफॉल्ट मोड? हे ऐकायला तर असं वाटतंय की मेंदूने काम करणं बंद केलंय, जसं कम्प्युटर स्लीप मोडवर जातो तसं. पण तुम्ही म्हणताय की तो जास्त सक्रिय होतोय. हे कसं शक्य आहे?
खूप छान प्रश्न आहे. याला असं समजूया की तुमची गाडी न्यूट्रल गिअरमध्ये आहे. बाहेरून ती शांत उभी दिसते, पण इंजिन सुरूच आहे. तसंच आपला मेंदू बाहेरून शांत दिसला तरी DMN मोडमध्ये तो आतमध्ये फाईल्स एकत्र जोडण्याचं काम करत असतो. म्हणजे वेगवेगळ्या आठवणी, विचार आणि कल्पना यांना तो एकमेकांशी जोडायला सुरुवात करतो.
वा, म्हणजे हा मेंदूचा बॅकग्राऊंड प्रोसेसिंग मोड आहे. मग हे जे कल्पना जोडण्याचं काम आहे ते प्रत्यक्षात कसं जाणवतं? यालाच तुम्ही आत्मचरित्रात्मक नियोजन म्हणता का?
अगदी बरोबर. आत्मचरित्रात्मक नियोजन म्हणजे काय? तर समजा तुम्ही बसच्या खिडकीतून बाहेर बघत आहात आणि अचानक तुम्हाला गेल्या आठवड्यातलं एखादं संभाषण आठवतं. तुम्ही त्याला पुढच्या वर्षीच्या तुमच्या ध्येयाशी जोडता आणि विचार करता की अरे, मला तेव्हा तसं बोलायला हवं होतं किंवा पुढच्या वेळी मी हे काम असं करू शकेन. हेच आहे DMN. ते तुमच्या नकळत तुमच्या आयुष्याची गोष्ट लिहित असतं.
हे ऐकून मला आठवलं, गेल्या आठवड्यात मी एका कोडच्या ओळीवर अडकले होते. तासभर डोकं लावूनही काहीच सुचत नव्हतं. शेवटी मी कंटाळून चहा करायला उठले आणि साखर ढवळत असताना अचानक माझ्या डोक्यात त्या समस्येचं उत्तर आलं. म्हणजे ते माझे DMN कामाला लागलं होतं तर.
100% तेच होतं DMN. आणि याला फक्त अनुभवाचा नाही तर वैज्ञानिक आधारही आहे. एका अभ्यासात काही लोकांना मुद्दाम एक कंटाळवाणं काम दिलं गेलं, टेलिफोन डिरेक्टरीमधनं फक्त फोन नंबर उतरवून काढण्याचं.
आणि दुसऱ्या गटाला थेट सर्जनशीलतेची चाचणी द्यायला सांगितली.
आणि निकाल काय लागले? मला खात्री आहे की ज्यांना कंटाळा आला होता त्यांनी काहीतरी कमाल केली असणार.
तुम्ही अगदी बरोबर ओळखलात. त्यानंतर दोन्ही गटांना दोन प्लास्टिक कप देऊन त्याचे जास्तीत जास्त उपयोग लिहायला सांगितले. ज्या गटाने कंटाळवाणं काम केलं होतं त्यांनी फक्त जास्त कल्पनाच मांडल्या नाहीत, तर त्यांच्या कल्पना जास्त नाविन्यपूर्ण आणि तपशीलवार होत्या. म्हणजे पाणी पिण्यासाठी किंवा पेन स्टँड याच्या पलीकडे जाऊन फोनसाठी मिनी ॲम्प्लिफायर बनवणे किंवा रोपट्यांसाठी छोटी ड्रेनेज सिस्टम तयार करणे अशा कल्पना त्यांनी मांडल्या.
हे अविश्वसनीय आहे, पण एक व्यावहारिक प्रश्न आहे. हे सगळं ऐकायला छान वाटतं, पण खरं सांगायचं तर जेव्हा मला कंटाळा येतो तेव्हा माझ्या मनात सर्जनशील विचार नाहीत, तो उद्याच्या कामाची चिंता आणि ताण येतो. त्याचं काय?
हां, खूप महत्वाचा मुद्दा आहे. प्रत्येक प्रकारचा कंटाळा सारखा नसतो. इथं उद्देश स्वतःला शांतपणे भटकू देण्याचा आहे, विचारांना मोकळं सोडण्याचा आहे. जर तुम्ही आता मला क्रिएटिव्ह व्हायचंच आहे असा ताण घेतला तर ते काम करणार नाही. मुद्दा आहे, रिकामा वेळ मिळताच फोन उचलण्याऐवजी फक्त काही क्षण शांत राहण्याचा. विचारांना येऊ द्या आणि जाऊ द्या.
म्हणजे गंमत बघा, आपण जास्त प्रोडक्टिव्ह होण्यासाठी जे उपकरण दिवसरात्र वापरतो, म्हणजे आपला फोन, तोच आपल्या मेंदूच्या या नैसर्गिक सर्जनशीलतेला मारक ठरतोय. आपण कार्यक्षमतेच्या नावाखाली आपली सगळ्यात मोठी शक्ती गमावून बसतोय.
अगदी बरोबर. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुमच्याकडे काही रिकामा वेळ असेल तेव्हा फोन उचलण्याचा मोह टाळा. थोडं थांबा, आजूबाजूला बघा. कदाचित त्या शांत, कंटाळवाण्या क्षणांमध्येच तुमची पुढची सर्वोत्तम कल्पना लपलेली असेल. तर प्रश्न वेळ वाया घालवण्याचा नाहीये, तर वेळेचा खरा उपयोग काय आहे हा आहे. यावर नक्की विचार करायला हवा.